पण संतांचा आधार जरूर घेऊ. संतांनी भजन लिहून ठेवलं आहे, संतांनी भजन लिहून ठेवले आहे. काय म्हणतात? बुद्धीचा अर्थ मुझे मालूम नहीं. भजन आहे, बुद्धि का अर्थ मुझे मालूम नहीं, तू ज्ञानी है तो बता बता देना सही, तू ज्ञानी है तो बता देना सही. ह्या भजनामध्ये ह्या भजनामध्ये त्या बुद्धीचा सारास सारा सर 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 म्हणजे सरळ भाषेत दिलेला आहे. तर तो बुद्धीचा नवरा म्हणजे अभिमान, अहंकार, अहंकार ज्याला म्हणतो. बुद्धीचा नवरा हा त्रिकुटाच्या पृष्ठभागात असतो. तो अहंकार हा बुद्धीचा नवरा त्या ठिकाणी दाखवला आहे. आणि आई वडील जर म्हणत असाल तर जीव आणि शिव ह्या बुद्धीचे आई वडील दाखवले आहे. त्या भजनानुसार मी माझ्या हाताने किंवा माझ्या बोटचं काही बोलत नाही, मी माझ्या हातचं बोटचं बोलत नाही, तर संतांचा आधार आहे ह्या गोष्टीला. तर अशा पद्धतीने तुमच्या प्रश्नाचं प्रत्युत्तर. पण मला काय म्हणायचं आहे, इळा पिळा जाऊन बळीचे राज्य येऊ. नेहमी नेहमी विचारतो, माझं मन समाधान करा वाघमारेजी, माझं मन समाधान करा. का इळा पिळा जाओ बळीचे राज्य येऊ. बळी राजा एवढा दानशूर होता, दानवीर होता, त्याच्या दारात येणारा कोणताही व्यक्ती खाली हाताने जात नव्हता. तरी पण तीन पाव जागा बटू वामनाचा अवतार घेऊन, तरी पण तीन पाव जागा बटू वामनाचा अवतार घेऊन तर पहिला पाय ठेवला, पहिला पाय ठेवला धरतीवरती, दुसरा पाय ठेवला आकाशात. मग आता तिसरा पाय ठेवायला कुठं? तर तिसरा पाय बळीराजाने आपल्या मस्तकावर ठेवायला सांगितलं. म्हणण्याचा तात्पर्य वाघमारेजी जास्त काही विचारत नाही. पहिला पाय ठेवला धरतीवरती, तर पहिला पाय ठेवण्याचे रहस्य काय? दुसरा पाय ठेवला आकाशात, त्या आकाशात ठेवण्याचे रहस्य काय? आणि तिसरा पाय बळीराजाच्या मस्तकावर ठेवला, तर तिसरा पाय बळीराजाच्या मस्तकावर ठेवण्याचे रहस्य काय? एवढं जनता जनार्दनाला सांगा, माझंही मन समाधान होईल. ऐका काय म्हणतो हे. तुझ्या वक्र सोना मधुरी रूप हे साकार, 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 रूप सगुणाचा सृष्टीला आकार, रूप सगुणाचा सृष्टीला आकार, धनी रूप सगुणाचा सृष्टीला आकार, रूप सगुणाचा सृष्टीला आकार. तूच करता आणि करविता, तूच करता आणि करविता, मग दुःख, मग हे दुःख कसे का जगाच्या पुढे, दुःख कसे का जगाच्या पुढे? अंबादासला अमरी केला बाकीचे मग काय, अंबादासला अमरी केला बाकीचे मग काय, गणराजा धरतीवरती पाप दिसत आहे. मन राधा नव्हे का धरती वरती पाप दिसत आहे.
हे देवा परमेश्वरा, माझ्या नवऱ्याची अक्कल घुटण्यात गेली आहे. ते काय आता बिघडले नाही, मला येतात काही बरंच वाटत नाही, मला काही काही बोलतात. म्हणून देवा परमेश्वरा तुमच्या चरणी प्रार्थना करते, माझा नवरा बिघडलेला आहे, त्याला सुधरून द्या देवा बाप्पा परमेश्वरा. चला त्यांच्या हाकीला मान देते. कारी भारी वा सख्या साजना नायावो, काय म्हणता वो?
बस मले पाहणं बेलफुलं व्हा. मी म्हणलो कोठी आरती चालू आहे बा, म्हणलं घेऊन घेऊन जातो बेलफुलं. पण काय अर्थ नाही त्या गोष्टीले. जाऊन पाहतो मोठ्या लाडक्या तोंडाने म्हणते, चार दोन दिवसापासून हे इकडून आलं का हेकडं तोंड करे, पण माहित नाही आज कदाचित थोडासा खुशीचं वातावरण दिसते. आवाज दिला, बोलूनच पाहावं. सोनू कुठे गेली होती आतापर्यंत?
अहो कुठे गेली नव्हती, घरातले काम करत होती.
हा, नुसते घरातले कामधंदे करण्यातच जिंदगी घालवशील का? कोणाचा थुकला थुका चाटून मोठेपणा दाखवीन म्हणते का?
नाही.
अगं स्वाभिमान शून्यतेने जीवन जगणे हे नामर्दपणाचे लक्षण.
विचार आत्मसात केले, प्रपंचाला लागलो, परंतु प्रपंच करताना मी जशा नाण्याला दोन बाजू असतात तसेच प्रपंचाला, आणि त्या म्हणजे नवरा आणि बायको.
हो ना?
नवरा जर कदाचित चांगल्या विचाराचा असेल आणि बाई जर त्या विचारात उभी राहणार नाही तर हा संसाराचा गाडा सुखरूप चालेल का?
नाही ना,
आणि म्हणून म्हणतो आहे, ज्या गाई म्हशी घेतल्या आपण त्या गाई म्हशीचं कर्ज झालं, कर्जाची जर परतफेड करायची असेल त्या शेणमूत केल्यानंच कर्जाची परतफेड होईल का?
नाही.
म्हणून म्हणतो ते दूध निघतो, दुधापासून जे काही प्रॉडक्ट होतात तयार, दही आहे, तूप आहे, लोणी आहे, ज्या बाई बरोबर तुझं पटत असेल त्या बाईला सोबत घे, ज्या ठिकाणी तुझ्या मालाची विक्री होईल, पैशाचे दोन पैसे येतील, आपल्या मुलाबाळांचा भवितव्याचा प्रश्न सोडता येईल. जाशील ना सोडून?
जाशील ना सोने? मला वाटलंच होता, मला वाटलंच होतं कोणतं दहा दिवसाचा जमाना झाला नाही, झाला होता माझ्यासोबत बोलत नाही ते, आणि आज कोणतं नाही कोणतं काम पडणार होतं, मला वाटलंच होतं.
असं
बायको जवळून नवऱ्याकडून काम घ्यायचं असलं, माणसाला जर बायकोकडे काम घ्यायचं असलं तर नवरा हळूसे जवळ येते, अय बायकोला चिकनाव चाकनाव चिकनाव चाकनाव चिकनाव चाकनाव करते, आणि बाय काम झाला बरोबर का कळा होता वा.
अहो याच्यावर बोलण्यासारखी भरपूर वेळ पाहिजे, आता वेळ काय तेवढी राहिली नाही, मी काय जास्त बोलणार नाही.
हम्म.
हा माठ घे आणि सरळ त्या बाजाराची वाट घे.
हा माठ घेऊ आणि बाजाराला जाऊ.
हा हा
हा माठ घेणार नाही, हा माठ घेणार नाही, फेका तिकडे हा माठ.
हा हा
रोजचे रोजचे तुमचे पाहिलं हे काम धंदे, जा बाजारात जा बाजारात, माठ टोंगरा नाही जात बाजारात, जा तुम्ही.
धरलं मोठ्या तडाख्याने माठ फेकून दिलं, त्या बापाची काही नुकसान होणार नाही, पण लाता मारण्याने काय होणार नाही, बायको सुधारणार नाही. प्रेमानं बोलण्याचा प्रयत्न करतो, प्रेमानं समजवण्याचा प्रयत्न करतो. रा रा रू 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 दा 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 रा रू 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 रा रा रू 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 दा दा रा रा रू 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 रा रा रू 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 रा रा रू रू रा रा रू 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 रा रा रू रू रा रा रू रू रा रा रू रू. आग चाहत की, आग चाहत की लग जाएगी, आग चाहत की लग जाएगी, मेरा दिल भी मचल जाएगा. आग चाहत की लग जाएगी, मेरा दिल भी मचल जाएगा. चाहत लग जाएगी, मेरा दिल भव चल जाएगा, जिंदगानीचा जिंदगानीचा कर तू विचार, जिंदगानीचा कर तू विचार. ए सोनू, नवऱ्याचं मिळत बायकोचं तेव्हा जिंदगी राहते, नाही तर मग सदा राहते.
आओ पी नी किटकी.
म्हणून म्हणतो हे जिंदगानीचा कर तू विचार, सोंग लोकाला जाऊ नको. जिंदगानीचा कर तू विचार, सोंग लोकाला जाऊ नको. जिंदगानीचा कर तू विचार, सोंग लोकाला जाऊ नको. जिंदगानीचा कर तू विचार, सोंग लोकाला जाऊ नको.
म्हणजे माणसासारखा माणूस आणि त्या बायको संग कबड्डी खेळतस का गा? तुला कबड्डीच खेळायची आहे तर ये ना मैदानात. तू नाही दमपाटी रोगलो तर नावाच्या माहिती नाही. ए पाटील पाटील,
का रे, काय आहे का पद्धत?
काची
कोणाच्या घरी जा तर डोरबल असेल तर वाजवायला पाहिजे.
हा
तावा धडाक्याला लाट उजडा उताना पडलो होतो.
पुरं फोडफाड करून ठेवलो असतो आता.
काय चालेल, काय झालं?
काय म्हणजे काय झालं म्हणजे गावामध्ये तुम्हीच दोघं नवरा बायको आहात का?
हा काऊन काय झालं?
काहून म्हणजे म्हणजे आम्ही ढोडुकर होऊ का?
का असं बोलतो तू? मी म्हणलं का
आपला घर उचलला गावाच्या बाहेर नेऊन मध्ये घटीत पण तरच मध्ये आहे.
त्रास कोणाला आहे? तर तू जाण ना झोपडपट्टीत.
झोपडपट्टीत जातो आणि ह्या घराचा बिन फालतू भेटल्यात भरतो ग्रामपंचायतले.
हा म्हणजे ते ग्रामपंचायत वाले पाहिजे तर आम्हाला काय त्याच्याशी घेणं देणं नाही.
म्हणजे हा काय म्हणायचं आहे म्हणजे गावामध्ये तुम्ही दोघंच नवरा बायको आहात का?
का म्हणायचं तुला सरळ शब्दात सांग. मी असं बोललो का काही?
आम्ही ढोडुकर आहोत का?
पण तू बोलून का राहिला?
मी बोलून तुम्हाला राहिलो.
हा
सकाळ झाली का संध्याकाळ झाली का कुसकुस. हा हो ना, हो ना,
ज्या ठिकाणी जिंदगी, ज्या ठिकाणी प्रपंच, त्या ठिकाणी हांडीला चाटू लागत, चाटवायला हांडी काय साध्य करे म्हणते याच्याशिवाय.
बरोबर पाटील साहेब, बरोबर आहे तुमच्या म्हणणं.
हा
जिंदगी म्हणला तर चाटवाले हांडी लागल, हांडीला चाटू लागल, पण असे भोकं पडत नाही का म्हणतो?
हा तो तू बारीक सारीक गोष्टीचा विचार करशील तर होणार नाही.
तसाच करतो.
कधी कधी हांडी बिना चाटू लागताना तिची काळमर्यादा संपू दे, तर काळमर्यादा संपण्याच्या आधी आधी कधी बुडातून ती शकते.
हा हा काय किचकनची चाटू पकडा लागते बरोबर.
हा बापा केवढा करणीच्या नारे आहेस रे.
हांडी नाही फुटे ना चाटूही नाही फुटे.
हा हा का मनाचा सरळ शब्द सांग.
हा काय म्हणायचं म्हणजे पाटील, आम्ही ह्या गावातले शेतकरी माणसं आहोत.
हा
हो
धडाचा शेतकरी म्हणताना शेतकरी म्हणते ना, मग चव्हाट्या चार चार सन्मानाच्या गोष्टी सांगते.
काहून शिवा दिलो का तुम्हाला?
हा काय बोलण्याचं सुधारणा आहे का नाही?
शिवा तर तेच तर म्हणू तरी.
शेतकरी म्हण, नाही जमत असेल तर कामगार म्हण, मजूर म्हण.
हा, आम्ही आम्ही ह्या गावातले मजूर माणसं आहोत.
हा
आम्ही दोघे नवरा बायको शेतामध्ये राब राब राबतो, संध्याकाळी घरी येतो, आंबील चटणी बनवतो, पुन्हा गोविंदांना खातो ना, जेवण जेवण झोपतो.
बर, हो ना. हा आता हे सांगायची काही गरज असेल का?
बाप्पा आमच्या घरच लहान आहेत, आम्ही कुठे झोपून
हा नाही तर बाकीचे लोक अकरावर जात असतील.
मला काय माहित कुठे झोपतात, पण मी जेथे झोपतो ते सांगून राहिलो मी.
बर बरं, तू कॉपी झोप.
तर आम्ही जेव्हा घाम करतो, जेव्हा जेव्हा झोपतो, साडे अकरा वाजता बरोबर काटाला बरोबर झोप लागते.
हा हा
आणि बारा वाज कधी काटा गेला तर माझ्या घरच्या तुमच्या दोघा नवरा बायकोच्या काचर कुचर टफर लाफर चालू होते.
हा आमच्या तर मग
आमच्या तुमच्या दोघा नवरा बायकोच्या. आणि बारावर कधी काटा गेला आणि तुमच्या काचर कुचर चालू झाला तर माझ्या घरच्या दोनच्या दोन्ही लेकरं दचकू दचकू उठतात पाटील.
हा असं
माझ्या घरच्या दोन पोरं दचकू दचकू उठत असतील तर आम्ही दोघं नवरा बायको झोपत असू.
लंबा चवडा नाक करून सांगते. हा बाय पोरं दचकू दचकू उठतात म्हणते, तर आम्ही नवरा बायको झोपत असू का?
म्हणतात हा
उद्यापासून ग्रामपंचायत वाले येतील तुला तुझ्या बायकोला झोपून देवाले.
हो, ग्रामपंचायत वाल्यासाठी लग्न केलं मी झोपण्यासाठी. का माझ्या तेरा वर्षाची तपश्चर्या पाण्यात गेली का?
मग तपश्चर्या करणाऱ्या करणीच्या नार्या, मग मले सांग, तू जर एवढ्या चांगल्या गोष्टी चांगल्या पद्धतीने संसार करणारा माणूस, दोघंचे दोघं असं तडफडू तडफडू काऊन दचकू दचकू उठतात रे?
होय हा हो, तर तुम्ही बोंबलता कसे ना दोघे नवरा बायको?
मग आमच्या तिच्या बाई.
तुम्ही टीका करता तर करता, अरे करता तर करा, माय काय उच्चत नाही, पण दरवाजे खिडक्या बंद करून तर करा म्हणतात का?
हा हा असं आहे का? बरं ठीक आहे, काय हरकत नाही, चूक भूल झाली असेल.
तर तुमच्या दोघा नवरा बायकोने आमच्या दोघा नवरा बायकोने त्रास नाहीये, पण माझ्या गावच्या ढोराला वाचवायला त्रास आहे.
हा ढोरालाच राहिले तो कसा कसा
पुरा ढोरा वाचवायला त्रास. तुमच्या काचर कुचर बाई माझ्या गावातल्या ढोरं खुट्याच्या खुटावर कुदतात,
खुटाच्या खुटावर.
खुट्याच्या खुटावर कुदतात, बसत नाही ना, उठत नाही ना, कुठे जात नाही. पुढे गावातले ढोरं सुटले, त्या अकरावर जाऊन मिटिंग घेतला आणि त्याच्या सांड्या धावत धावत माझ्याकडे आला.
हा तुला कर खूप मानवाईक माणूस आहे तू.
हो मानवाईक म्हणजे ढोर समितीच्या अध्यक्ष आहो ना बापा.
हा लाजही नाही लागेल. ढोर समिती सांगते अजून.
हो जी
बरं ढोरातच मजरास तू त्याच्यातच गिनती आहे म्हणा.
हो, त्याच्या सांड्या धावत धावत माझ्याकडे आला.
हा हा
मी पुष्टी धरलो, खिचताच खिचतो खिचताच खिचतो, माझ्या काय आवडेल नाही.
अरे म्हणून तुला सावनेरच्या पैशात दिडकल्या म्हणतात.
हो तिळकल्या मी तिळकल्या.
हा त्या धावत्या सांड्याच्या मागे धावत आणि त्या धावत्या सांड्याची पुष्टी खिचत खिचता खिचता अदा कदाचित त्या पुष्टीच्या पोचा निसटला तर तुला पोचा धरा नाही म्हणतील का?
हो हो मी सटला. मग तुला पोचा धरा दिसतो का मी?
हा?
मग पोचा धरा दिसतो का मी?
हा तुला धरत आहे का?
मग पोच्याले हात नाही धरतो काय पकडून? हो हो याले धरतो.
तर धरणं आले सिंगाले सिंगाले.
हो सिंगाले हात धरतो आणि तो सांड्या माया घरी येईल आणि पळतो ना, दोन्ही माया पोटात टाकल.
हा हा का?
सिंग दोन्ही माया पोटात टाकल म्हणजे मी मरीन आणि मी मेल्यावर माझी तेरवी खावायला येतो.
हा हा तेरव्या खाया दिसतो का बे?
तेरव्या खाऊ खाऊ तशी हालत केला.
काय झालं?
काय काय झालं आणतो ना पाटील, मग शायना माणसाच्या म्हणणं आहे, त्या माणसात धाक नाही, दरारा नाही, ठसका नाही, वजन नाही, रुबाब नाही, इम्प्रेशन नाही, त्या माणसानं बायको नाही करावा.
जा लवकर घेऊन ये आपल्या बायकोले. हा का हा ते त्यांना का करावा?
त्यानं नंगा बोळकावा आणि एखाद्या पहाडावर बसावा.
तुझी गोष्ट बरोबर आहे.
बरोबर
ज्याच्याकडे जिंदगीच करता येत नसेल, प्रपंच साधता येत नसेल, त्याला का करायला पाहिजे?
नाही? हो
साधीशी गोष्ट आहे. ठीक आहे, तुझं म्हणणं आहे ना, आम्हाला जे करायचं ते करू, पण जो माणूस चव्हाट्यात छाती ठोकपणे आपला विचार मांडते, त्याचा धाक, त्याचा दरारा, त्याचा इम्प्रेशन त्याच्या बायकोवर तेवढा पडत असेल.
हो जी हो जा पण थर्रा पिवते बायको नुसता थर्रा अशी अंगणात उभी असेल ना, काहून म्हणलं अरे त्याचा जाऊ द्या, संडासचा डब्बा घेऊन जर परसाकडे जात असाल आणि माझ्या डोळ्याला दिसून गेली न काहून बा म्हणलो तर डब्बा त्याची घेतो, सीधी घरात परत येते.
असं हा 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 हा
पण त्याला इम्प्रेशन आहे
इम्प्रेशन म्हणते मला सांगा माझ्या माय बापू असं कोणी होईल का?
काहून नाही हो?
त्या माय माऊलीला संडासच लागत असन आणि याच्या धाकान डब्बा फेकून कपडे भरून घरात येईल का कधी?
हा जाऊ दे, घरात परत यायची.
हा म्हणजे
तुम्हाला साधी अक्कल नसेल म्हणजे पती पत्नीच्या अंदरच्या गोष्टी तुम्हाला माहित नाही हो, त्याच्यासाठी संतांच्या सहवासात राहावं लागते.
तर हा कोण कायच्या हा का
कायच्या म्हणजे संतांच्या म्हणणं आहे, पाण्यातला मासा निंद घेई कैसा न खावे त्याच्या ठुसा तेव्हा कळे.
हा ए येंगल फुकणी, संतांच्या सहवासात राहतो म्हणते, ह्या असं गोष्टी का बे?
हो मग काय हा हा हा
पाण्यातला मासा झोप घेई कैसा, जावे त्याच्या वंसा तेव्हा कळे.
असं हो का? मले का माहित तुम्हाला त्या गोष्टीचा अनुभव नाही आहे.
नाही ठुसे, हा ठुसे,
ते तेरा हजाराचा संडास घरात आहे, त्या ग्रामपंचायत वाल्याचं जवळ जवळ संडास बांधलं, पण ते घरात काऊन नाही बसेल?
हा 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 काऊन?
काऊन म्हणजे घरात तिला गरमी होते म्हणून हवा घेवायला बाहेर जाते.
अच्छा, तुला तुझ्या बायकोची गरमी सहन होत नाही, बायकोच्या हितागोताच आहे, तर एक काम कर, आपल्या बायकोला घरच्या संडासात बस म्हणा, आणि ती ज्या जोपर्यंत जशी जात आहे तेवढ्या वेळात धावत धावत घरात जा, सूप घेऊन ये आणि आपल्या बायकोची संडास होत नाही, सुपानं हवा झोप.
हा अजिबात नाही. बिलकुल हो. हा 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 बापरे, म्हणजे का बायकोला हवा झोक्या समजलास का म्हणजे?
तर मग एवढ्या कोणत्या गोष्टी सांगू राहिल्या असतात का?
मला हवा झोकी नाही पाटील, तर पण मग आपल्या देखण्या बायकोच्या रूप बिघडवू का?
हा म्हणजे
हवा झोकी तर भुरभुर तिचे केसना उडतील का?
बारीक सारीक गोष्टीचा विचार केल्याने जिंदगी होत नाही.
नाही.
शहाण्या माणसाचं म्हणणं आहे, माणसापासून माणूस दुरुस्त होते, बाईपासून बाई दुरुस्त होते.
हा होते. Yes, you are right, absolutely correct.
हा मला माहित आहे. आणि म्हणून म्हणतो, जा, माझा आचारा विचारानं गाळा बिघडल्यासारखा झाला आहे, संसाराचा गाळा बिघडल्यासारखा झालेला आहे.
हा हा हो का? हा
आणि म्हणून तू तुझ्या घरी जा, तुझ्या बायकोला घेऊन ये, प्रत्यक्षात मी तुझ्या बायकोची पाहिन.
हा हा आली का तू? तू आली का आता?
का
सुधार ना.
का झाला?
आपल्या घरीच्या आपल्या बायकोला घेऊन का पाहिजे प्रत्यक्षात?
विचारसरणी म्हणलं.
तेच पावा त्यानं भलत्याच जगी कधी पाहिलं तर डोळे काढीने दवाखान्यात नेत्रदान करतो, आपल्या बापाचे करतो.
हा आपल्या बापाचे करजो. हा
लोकांच्या बायको बाबाच्या आपल्या घरी ज्या आपली बायको घेऊन ये म्हणजे माय बायको का एस टी डिपार्टमेंटची जनता बस समजलास का?
हा म्हणजे
टाकू बस थांबा, कोणी धसाला कोणी उतरा.
तर मी तसं मी तसं म्हणलं का?
This is my private पायपट्टी.
अबे पायपट्टी नाही गो, this is my private property म्हणलं.
हा हो होते बोलण्याला गडबड कधी कधी.
हा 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 हा
म्हणजे घरी जाऊ मी आपल्या बायकोला घेऊन येऊ, ठीक आहे, घरी जातो बायकोला घेऊन येतो, पण आमच्या दोघांची लवकर तयारी करा, मान सन्मान झाला पाहिजे.
हा हा बिलकुल जा लवकर.
जातो लवकर घेऊन येतो दोन मिनिटात.
काय सांगू रे दादा, पाटलाच्या घरी गेलो मेरी ऐसे वैसे शहराण्याची इज्जत नाही जी. कधी बायकोला म्हणलं का बाई मा मंडई पावायला जातो, खर्याचे रेट वाढले, वीसच्या जागी तीस रुपये देतो, कोणते घेऊन मारायला धावते. नवाज कदाचित तिला म्हणलं का माझ्या पाटलाच्या घरी चल, तर नाही झोपेल का, पण काय हरकत नाही. तिला माहिती आहे माझ्या घरच्या माणूस पहिले दारू पियतो बद बद मारे. ओके कदाच हालत डुलत जातो म्हणजे दुरूनच तर पाहते खिडकीतून म्हणते ओके मा माझ्या घरच्या नांगोबा हालत येऊन राहिला, याचे कामं करू दे. न नाही ऐकलं तर हा जागोजागी टोच मारत, आणि नाही ऐकलं तर मग तेवढा हलकट आहो एखाद्या दुकानात मध्ये दिवसभर कॅरम खेळत राहतो. चलो. अरे मेरे बीबी को पाटिल के घर को लेके जाऊं क्या?
अरे मेरे बीबी को पाटिल के घर को लेके जाऊं क्या, जाऊं क्या, जाऊं क्या? अरे उसको लेके जाऊं क्या, बोल मैं हलगी बजाऊं क्या? उसको लेके जाऊं क्या, बोल मैं हलगी बजाऊं क्या? मेरे बीबी को पाटिल के घर को लेके जाऊं क्या? मेरे बीबी को पाटिल के घर को लेके जाऊं क्या, जाऊं क्या, जाऊं क्या? मैं उसको लेके जाऊं क्या, बोल मैं हलगी बजाऊं क्या? उसको लेके जाऊं क्या, बोल मैं हलगी बजाऊं क्या?
मेरे बीबी को पाटिल के घर को लेके जाऊं क्या? मेरे बीबी को पाटिल के घर को लेके जाऊं क्या, जाऊं क्या, जाऊं क्या?
अरे उसको लेके जाऊं क्या, बोल मैं हलगी बजाऊं क्या? उसको लेके जाऊं क्या, बोल मैं हलगी बजाऊं क्या? मेरे बीबी को पाटिल के घर को लेके जाऊं क्या? मेरे बीबी को पाटिल के घर को लेके जाऊं क्या, जाऊं क्या, जाऊं क्या? मैं उसको लेके जाऊं क्या, बोल मैं हलगी बजाऊं क्या? उसको लेके जाऊं क्या, बोल मैं हलगी बजाऊं क्या?
बहीण धावत धुपत आलो बायको संग बोलायचे, पण देवा परमेश्वरा पांडुरंगा ईश्वरा हे काय माझ जिंदगानी होय का जी? त्यामुळे दरवाजे खिडक्या लावून कोणी धसली म्हणतो, त्या बुडाने गांड्यात पाणी नाही भरलं, ते पोट्टे नागोळे खेळतात. अरे मायाचे ए पोट्याचे माव, हे पाटलाची आई कारभार ने दे ना माझ्या लाडाच्या बायको गोपे गोपे हो ए गोपे, त्या बहीण मला लवकर दरवाजा उघड. पंधरा दिवस झाले मी बिलकुल बिलकुल रागात तमाताच्या मारीन पिछात लात करणे दोन्ही दरवाजाच्या पाट्या उखडून फेकीन तू आज. ए केंद्राचे मा, ओ भेत्र्याचे आई, ओ बाल्याचे मा, ओ ये तुया बहीण ना मा.
अरे बायको खुंदिया साला फसो फसो दम येते पण हसना हुसना करे हा मर्दिया. उठ लवकर.
नाही उठत.
नाही उठ, उठ लवकर. म्हणजे तू झोपशील येते, तू झोपशील ना मी काहीच नाही करीन का? करू का तयारी आता चालू? मग काय नको म्हणजे करू का तयारी? खरंच नाही उठत का? खरंच नाही उठत? मग एक दणका सही नाही करू दे ना, नाही उठत नाही उठत कर.
अहो उठली उठली.
चालू बोल का उठली?
अहो तुमची उठली.
काय का उठली?
अहो तुमची बायको उठली.
तर अशी म्हणणं मला काहून दचकवतोस तू, तू उठली तू उठली म्हणून.
बाई ना.
साला अंधारातली गोष्ट उजेडात आणवतोस. मला सांग आता का करत होतीस?
अहो मी टाकत होती.
काय करत होतीस
अहो मी टाकत होती घरच्या पोळ्या.
का? आता असं म्हणणं पोरा बाराच्या डब्यासाठी पोळ्या टाकत होती म्हणून.
हा
आणि मला सांग पाटलीन तुईवाले कोण होते?
पाटली माझी जीवाची मैत्रीण होते.
ना तुले का सांगू गोपे.
का अशी करता कुजू कुजू लढताना थेंब नाही पडे तुमचा.
मी कसा मी कसा हो तुला दिसत नाही, थेंब पाडतो ना येते हे करतो आपल्या मतानं पाडील. पाटली तुझी जीवा भावाची तू मैत्री हो आणि तुला काहीच नाही माहित काय झालं सांगतो मी तुला.
हो
आहे
काय झालं?
माझ्या काय झालं त्या पाटलींना? आज सकाळी उठलो ना रे आणि गेलो शेतावरी वर.
हो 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 हो.
जाता जाता पाटलाच्या वाडा पडला.
अगी माय, पाणी नाही, पाऊस नाही, काय नाही, कसा कसा पडला हो.
म्हणजे बाहेर कनाडे सत्यानाश होऊन तुझ्या खाण्यात माती पडो. तुझ्या मराठी भाषेची ऐशी तशी केली.
आणि तुमच्या माहिती कुत्रे हा गो
हस
नाही खाण्यात माती पड म्हणते.
ओ बैताडे, पाटलाच्या घराकडे जात होतो, पाटलाच्या घर दिसला म्हणजे वाडा पडला म्हणलं. ते त्यांनी नाही काहीच नाही या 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 करते. माहित आहे तीस वर्षाचा दोस्ताना पाटला सांग तुला माहित आहे ना मायाला पाटील सरपंच बनला, आपल्या घरी तीन मजली बिल्डिंग बांधलं, पण आपल्या गरीब बाळाला एक संडास सँक्शन नाही करून दिलं.
हो बाई ना. हो
तर फार्म भरायला पाटलाच्या घरी गेलो होतो.
काय नाही करून दिलं?
संडास संडास
संडास सँक्शन?
संडास वर संडास सँक्शन नाही करून दिलं तेरा हजाराचा.
हो का?
तर त्याच्या फार्म भरायला पाटलाच्या घराजवळ गेलो, जसा पाटलाच्या वाड्याजवळ जातोय पुरे गावातले लोक जमा होते तेथे.
तुम्ही काय नाही गेले तिथे तोंड कुचकाले
मी कोचकाले जातो म्हणजे साऱ्या गावाचा इतिहास तुला माहित होता. तुझ्या बहिमा म्हणजे पचवणे
पचवले म्हणता मले माय घरच्या मुठ्ठी लुट्या.
हो मुठी लुट्या खाणं लुटी आहे मुठी लुट्या म्हणते. तर माहित आहे का त्या पाटलाच्या घराच्या समोर पुरे गावाचे लोक होते, बुड्ढे होते, जवान होते, पुरे लहान पोरं बाळ सारेच होते.
हो हो
आणि एकच बोंब चालू होती, कुत्री सुटली म्हणे, कुत्री कावरली, कुत्री कावरली, कुत्री भुरीवाली बुंडरीवाली कुत्री जो दिसला, बुड्ढी दिसो, जवान दिसो, लहान लेकरू दिसो, जो तिला दिसला त्याला चावते असा लोंदा घेऊ घेऊ पडते.
कोणती बा? ओके मा ते भुरीवाली का बा? हो हो हो. अहो तुमच्या नाही घेतात का लोंढा?
मा कस कसा गेल व पुरा लॅमिनेशन तर करून गेलो होतो अंगा पाहायला.
हो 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 हो.
हा, तर माहित आहे का, जशी ते पाटलाच्या घराजवळ आली, पाटलीची आदत मोठी खराब आहे, पुरा खुला ठेवते आपल्या घरच्या दरवाजा.
सांगा काय वा असं म्हणा ना वा.
दरवाजा तो दरवाजा खुला ठेवते, त्याच्यावर एक बोर्ड लिहिलाय, माहित आहे का लिहिलाय?
काय?
सबके लिए खुला है मंदिर, ये तुम्हाला कोणी धसानं कोणी करा.
तुम्ही गेलते का हो तिथं दर्शनाले?
मी रोजच जातो तेथे, दर्शन करतो, नमस्कार करतो, मग सीधा वापस घरी येतो.
देवी वय ना ते जा.
हो, तो जसा दरवाजा खुला दिसला.